iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सेलू तालुका तीन महिन्यात होणार कुपोषण मुक्त, सेहेचाळीस बालकांसाठी प्रशासनाकडून पालक अधिकाऱ्यांची विशेष नियुक्ती. सेलू तालुक्यातील कुपोषणाचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी सेलू पंचायत समितीने एक अत्यंत महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. तालुक्यातील सेहेचाळीस तीव्र कुपोषित बालकांना दत्तक घेऊन त्यांना कुपोषणातून बाहेर काढण्यासाठी पालक अधिकारी उपक्रम राबविण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतला आहे. येत्या तीन महिन्यात सेलू तालुका पूर्णपणे कुपोषणमुक्त करण्याचा निर्धार गटविकास अधिकारी श्री उदय जाधव यांनी व्यक्त केला असून त्यादृष्टीने प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या पोषण ट्रॅकर आणि आरोग्य तपासणी अहवालानुसार सेलू तालुक्यात सेहेचाळीस बालके सॅम श्रेणीत आढळले आहेत. या बालकाच्या शारीरिक शारीरिक आणि बौद्धिक विकासावर कुपोषणामुळे होणारे विपरीत परिणाम टाळण्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा आता सक्रिय झाली आहे. या गंभीर प्रश्नावर मात करण्यासाठी प्रशासनाने प्रत्येक बालकासाठी स्वतंत्रपणे तालुक्यातील राजपत्रित अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि वैद्यकीय अधिकाऱ्याची पालक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. नियुक्त केलेले पालक अधिकारी संबंधित बालकाच्या घरी प्रत्यक्ष भेट देऊन वस्तुस्थिती जाणून घेतील. अंगणवाडी सेविका, आशा सेविका आणि आरोग्य विभागाच्या मदतीने बालकाचे पोषण, नियमित आरोग्य तपासणी आणि वैद्यकीय उपचारावर आता वैयक्तिकरित्या लक्ष ठेवले जाणार आहे. बालकांच्या आहारात शास्त्रोक्त पद्धतीने सुधारणा करणे आणि पालकांचे समुपदेशन करणे ही मुख्य जबाबदारी या अधिकाऱ्यावर सोपविण्यात आली आहे. प्रशासनाचा हा सामाजिक पुढाकार केवळ शासकीय कर्तव्य म्हणून नव्हे, तर एक सामाजिक बांधिलकी या मोहिमेकडे पाहिले जात आहे. सेलू पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री उदय जाधव यांनी याबाबतचे आदेश निर्गमित केले असून सर्व संबंधित विभागांना या मोहिमेत समन्वयाने काम करण्याचे सक्त निर्देश दिले आहेत. या उपक्रमामुळे तालुक्यातील कुपोषित बालकाचे प्रमाण येत्या काळात पूर्णपणे संपुष्टात येईल असा विश्वास प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे. parbhani जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.